नमस्कार. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपला पहिला झटका बसलेला आहे. माजी आमदाराची पक्षाला सोडचिठ्ठी, तर या पक्षात करणार प्रवेश. तर भाजपमध्ये आता उलटी गंगा वाहायला सुरुवात झालेली आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपला पहिला झटका बसला आहे. भाजपच्या माजी आमदाराने पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. माजी आमदार ramesh kuthe यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. ramesh kuthe काँग्रेसमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. कुथे यांनी काही दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली होती. त्यामुळे कुथे यांचा कल काँग्रेसकडे असल्याचं सांगितलं जात आहे. ramesh kuthe हे भाजपचे माजी आमदार आहेत. त्यांनी भाजपला रामराम केला आहे. ramesh kuthe हे पूर्वी शिवसेनेत होते. शिवसेनेतून ते दोनदा गोंदिया विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. सहा महिन्यापूर्वीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी विधानसभेची उमेदवारी देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही असं सांगताच पक्षात आलेल्या नवीन लोकांना सन्मान मिळत नसल्याचा आरोप माजी आमदार ramesh kuthe यांनी केलेला आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.